नमस्कार, जय शिवराय. माझ्या पाठी जे घनदाट जंगल बघताय, तर आज पुन्हा आपण एका ऐतिहासिक सफरवर आहोत, ऐतिहासिक सफरवरती. आणि ह्या ऐतिहासिक सफरचा खासियत आहे की हा जो लढा होता तो फक्त होता धर्मासाठी, धर्माचं कुठे ना कुठे अस्तित्व वाचवण्यासाठी. खरंच मला या गडावरती येण्या अगोदर ती छत्रपती शिवाजी महाराज, आपले संभाजी महाराज, राणा प्रताप ह्या सगळ्या महान व्यक्तींना खरंच नमन करावंसं वाटतंय. आणि त्यांची जी तळमळ होती समाजासाठी ती खरंच कळते. कारण का जेव्हा काही मोजकी पारसी कुटुंब त्यांच्यावरती मुघलांनी हमला केला, सज्जन हे आपण बोलूच त्याबद्दल, त्या गावामध्ये, तेव्हा त्या पारसी धर्माच्या काही कुटुंबांनी ह्या गडावरती आश्रय घेतला होता गुफेमध्ये. बारा तेरा वर्ष अखंड आपला धर्म जपला त्यांनी. तर खरंच धर्माविषयी त्यांचं असलेलं योगदान आणि त्यांचं बलिदान हे खरंच आजही हा गड ओरडून ओरडून सांगतोय, फक्त आपल्याला ऐकण्यासाठी कान हवेत, नाही का? तर हा कुठला गड आहे, काय आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण बोलू. ऐतिहासिक खूप महत्त्व असलेला पालघर जिल्ह्यातील हा एक महत्त्वाचा गड. जय शिवराय मित्रांनो, एका काळात जेव्हा अस्तित्व संकटात होतं, श्रद्धा पळवाई लागली, तेव्हा या डोंगरात लपली होती एक जळती ज्योती. ती नव्हती फक्त अग्नी, ती होती एक जिवंत इतिहास. ही कथा आहे बरहौट लेणीची आणि भारतामधल्या एकमेव पारशी गुफा मंदिराची ही अशी एक जागा आहे जी अस्मरणात नाही आहे, विस्मरणात गेली आहे, पण ज्याची राख अजूनही बोलते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली का? महाराणा प्रतापाने धर्मासाठी आपलं बलिदान दिलं का? संभाजी छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलला नाही, मरण पत्करलं का? फक्त आपल्या धर्मासाठी. धर्म वाचला की आपली लोकं वाचतात आणि लोकं वाचले की आपला समाज वाचतो. ह्या एकमेव कारणासाठी कितीतरी हुतात्म्यांनी बलिदान दिलं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी. धर्मासाठी लढणारी ही अशी अपरिचितची गोष्ट आहे. काही पारशी कुटुंबांनी त्यांच्यावर झालेल्या हल्ल्यापासून आपला धर्म, आपली ज्योती, आपलं परमज्योती, त्यांचं जे दैवत आहे ते वाचवण्यासाठी तेरा वर्ष ह्या जंगलात काढली. आणि तेरा वर्षामध्ये धर्माला अजिबात नाहीसं होऊ दिलं नाही, त्याचा विनाश होऊ दिला नाही, त्याला लुप्त होऊ दिलं नाही. तर ही जी लढाई होती ती धर्माची होती. आणि खरंच मला अभिमान वाटतो, मी महाराष्ट्रामध्ये आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा स्वराज्यामध्ये आहे मी. कारण का अशा व्यक्तीची आठवण आज करून द्यावी लागते की खरंच त्यांनी आपल्या धर्मासाठी बलिदान दिलं.
जर काही मोजकी माणसं पारशी समाज आपला आपली दिव्यज्योती, आपला धर्म वाचवण्यासाठी तेरा वर्ष जर गुफेत काढत असतील तर हे मराठी साम्राज्य पुढे कसं टिकावं, हे गडकिल्ले कसे टिकावे, ह्याचा विचार आपण खरंच केला पाहिजे. आपण कितपत गडकिल्ल्यांचा विचार करतोय, जे छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण स्मारक आहेत त्याबद्दल आपण किती विचार करतोय, हा विचार करायला भाग पडणारा हा गड आहे. या गडावरती काही घटना अशा झाल्या त्या खरंच खूप वैचारिक बुद्धीच्या आहेत. त्या म्हणजे कुठल्या पातळीला जाऊन आपण सामोरं जाऊ शकतो धर्मासाठी, हे बघण्यासारखं आहे. अशा अपरिचित गडकिल्ल्यावर आज आपण आहोत आणि सोबत आपण माहिती घेऊ. गुगल मॅपनुसार तुम्ही जेव्हा करंज गावाला तो गुगल मॅप तुम्हाला एंड करेल. हे समोर दुकान आहे, तिथे तुम्ही गाडी लावू शकता. आणि ह्या घराला लक्षात ठेवा, इथूनच लागून एक छोटीशी अशी वाय पायवाट जाते आणि समोर जो डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडे तुमचा गड आहे. आज आपण एक असं ठिकाण पाहणार आहोत जिथं नुसती निसर्ग सौंदर्याची नव्हे तर शौर्य, श्रद्धा आणि सहनतेची साक्ष सुद्धा आहे. आपण आलो आहोत पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील बारडगड किल्ल्यावर, ज्याला पारशी बांधव बारोट केव्स असं म्हणतात. ही केवळ एक ट्रेकिंगची जागा नाही, ही आहे एक हरवलेली कहाणी जी काळाच्या पडद्याआड जाऊ पाहत आहे. माझ्या मागे जो बघताय ही बारगडची खडी चढाई आहे आणि घामाघूम करणारी आहे. आता जस्ट मला वाटतं दहा पंधरा वीस मिनटं झाली असतील. एकदम खडी चढाई आहे आणि पावसाच्या कारणाने एकदम स्लिपरी आहे. तर यात असाल येत असाल तर बी केअरफुल. आणि एवढीच खडी चढाई अजून आहे, टॉपला जायचं. चला मित्रांनो, हा ट्रेक जो आहे तो तीन ठिकाणून सुरू होतो. पहिलं कुठलं म्हणालास? एक नाही नाही एक गंगावले म्हणून काहीतरी गाव आहे तिकडून होतं.
वीसगाव काय
दुसरा अस्वल विलेज म्हणून आहे तिथून होतं. आणि तिसरा आपण आता जे चालू केलं इथे करंजगाव.
करंजगाव.
गुगल मॅपने जर आलात तर तुम्ही करंजगावात याल आणि मग तिकडून हा सरळ रस्ता आहे. असे दोन रस्ते ऑलरेडी आहेत, दोन गावातून अजून वाट आहेत, अशा तीन वाट आहेत. ते तुम्ही ठरवायचं तुम्हाला कुठली सोपी वाट पडते. आम्ही करंजगावातून आलो कारण का सरळ सरळ वाट आहे ती. तर आता पुढे पोचायला आम्हाला अजून वीस मिनटं लागतील मला वाटतं, वीस अर्धा तास.
प्लॅटूला प्लॅटूला चढायला अर्धा तेवढा पुढून मग तसा
हां, प्लॅटूला पोचायला अर्धा तास लागेल. चला, आणि पण करंजगावातून खडी चढाई आहे आणि
एक ते दीड तास जातो वरती जायला.
एक ते दीड तास वरती जायला दमछाक करणार आहे. इसवी सन तेराशे एकावन्नमध्ये गुजरातमध्ये इस्लामी आक्रमण वाढू लागली होती. पारशी धर्मियांवर अत्याचार सुरू झाले. आपला धर्म, आपली श्रद्धा आणि पवित्र अग्नी वाचवण्यासाठी काही पारशी कुटुंबांनी घेतला निर्णय, आपण जीव वाचवायचा पण धर्मही वाचवायचा. आणि मग त्यांनी प्रवास केला जंगलातून, डोंगरातून, शेवटी पोचले ते बारडगडावर. या डोंगरात त्यांनी कित्येक वर्ष वास्तव्य केलं. घनदाट जंगल, थंड हवामान, भयंकर वेदना, पण त्यांनी हार मानली नाही. या गुहांमध्ये त्यांनी ठेवला आपला पवित्र अग्नी, जो पारशी धर्मात अनंत श्रद्धेचं आणि दैवत्वाचं प्रतीक आहे. आजही ती अग्निगुहा इथे आहे जिथे काळ थांबतो आणि श्रद्धा पुन्हा जागी होते. आज बारडगडावर जाण्यासाठी सुरू होते एक वेगळीच यात्रा. करंज गावापासून सुरू होणारा ट्रेक साधारण दीड ते दोन तासाचा आहे.
हा जो रोड आहे तो करंज गावाकडून येतो आणि हा इथं जॉईन झाल्यावरती इकडे एक मंदिर आहे. तर करंज गावाकडून तुम्ही आलात की तुम्हाला ना लेफ्ट मारायचा आहे, लेफ्ट मारून हा रोड सरळ वरती तुम्हाला घेऊन जाईल. तर हे लक्षात असू द्या. पायाखालचा लाल मातीचा रस्ता, दाट जंगल, झाडामधून डोकणारा सूर्यप्रकाश, सगळं काही त्या काळच्या पारशांच्या धडपडीची आठवण करून देत होतं. एका टप्प्यावर पोचल्यावर समोर उभ्या राहतात त्या बारडगडच्या लेण्या, काळाच्या काळोखात दडलेल्या आणि कथा सांगणाऱ्या. तपासात आढळलं की बारडगडचा इतिहास हा मराठा काळापर्यंत पोहोचवतो. संभवतः हा किल्ला मराठा आणि आदिवासी राजा सरदारांच्या ताब्यात होता. संजन बंदर जवळ असल्यामुळे व्यापारी, लष्करी हालचाली आणि संरक्षणाच्या दृष्टीने तो महत्वाचाही होता. पण या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं होतं की हा कधीही कुठल्या मोठ्या लढाईच्या ओघात आला नाही आणि कधीच शौर्याच्या गोष्टीमध्ये सामील झाला नाही, म्हणून कदाचित तो विसरला गेला असावा. इसवी सन सोळाशे सत्तरच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. किल्ल्याची रचना तशी साधी, पण त्याची नैसर्गिक उंची हीच त्याची ताकद होती. मराठ्यांनी याचा वापर टेहळण्यासाठी केला. ही जागा मग मराठ्यांच्या शौर्याने आणि पारशांच्या श्रद्धेने एक अद्वितीय असं ठिकाण बनली. आज बारगडावर गेल्यावर तुम्हाला भेटतील टेकड्यांच्या टोकावरचे पडलेले बुरुज, दगडी पायऱ्या, गडावर पाण्याचं टाकं. भले हे तोफांचे आवाज नाहीत, पण वाऱ्यांच्या वेगाने ह्या खंडरामध्येही इतिहासाची कुजबूज ऐकू येते. ज्या ज्या पायऱ्या आज गवताने झाकल्या आहेत त्या एकेकाळी संरक्षण, संवाद आणि रणनीतीचे मार्ग असतील. इतक्या समृद्ध इतिहासाचं प्रतीक असून हा किल्ला आज पूर्णपणे उपेक्षित आहे. ना कोणती माहिती फलक, ना पायऱ्यांचं जतन, ना शौचालय, ना पिण्याचं पाणी, काहीच नाही. या किल्ल्याची काळजी कुणी घेतलेली नाही आणि म्हणून हा किल्ला दरवर्षी पावसात अजून थोडा अजून थोडा विसरला जातोय. पण प्रश्न इतकाच आहे, जर आपण आपला वारसा जपला नाही तर तो कोण जपेल? बारडगडासारखे किल्ले हे केवळ दगड माती नाहीत, ही आपली ओळख आहे, आपली मुळं आहेत. याचं संवर्धन हे आपल्या पिढ्यांसाठी एक देणगी असेल, ना फक्त इतिहासासाठी तर आपल्या स्वाभिमानासाठीही. हा ब्लॉग पाहिल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की आपण खूप काही हरवून बसलोय, तर तेच हे किल्ला पुन्हा सावरण्याचं पहिलं पाऊल ठरेल. मी तुमच्यापर्यंत फक्त एक गोष्ट आणून दिली आहे, पण ती गोष्ट जगायला, वाचायला आणि पुढच्या पिढीला सांगायला तुमचं पुढचं पाऊल हवं. बारडगड फक्त एक हरवलेलं ठिकाण नाही, तो एक स्मरणशक्तीचा गड आहे, ज्याच्यावर आजही इतिहास उभा आहे.
तुला म्हटलं ना तीन रस्ते येतात, एक गागणगावमधून येतो, एक अस्वलमधून येतो, आ आणि एक जो येतो तो करंजमधून येतो.
हा अस्वाल इकडनं, हा करंजगाव इकडनं. इकडे काय कोपऱ्या पुढे गेल्यावर हे थकली ना,
बापरे, मग
थकली ते काय वेळ आता पाऊस पण आहेत ना, ते शेतीचे काम पण थोडे राहिले.
इकडे बघ.
हा फोटो घे.
चला चला. प्राचीन लेणी असलेला हा गड पालघर जिल्ह्यात आहे आणि ह्याला नैसर्गिक सुखसंपदा खूप आहे. म्हणजे घनदाट जंगल आहे. इथून सारा जो सारी गाव जे आहेत, आजूबाजूचा परिसर आहे तो टप्प्यामध्ये दिसणार आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या किल्ल्याचं, ह्या गडाचा उद्देश उल्लेख पेशव्यांच्या काळात पण येतो. कारण का चिमाजीअप्पाने जेव्हा वसईची मोहीम केलेली तेव्हा हा गडसुद्धा आपल्या काबीत केलेला. तर मराठ्यांचा कुठे ना कुठं थोडंसं इकडे इतिहास आहे. पब्लिक डिमांडवर प्रसिद्ध खिचडी झाल्यावरती आम्ही पुन्हा चहा आणि मॅगीचा हा सुंदर उपक्रम करत आहोत. पब्लिक डिमांड, फक्त पब्लिक डिमांड.
सावकाश जराशी टाक, टाक थोडी, बस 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 बस.
गडाचा पूर्ण ट्रेक आता संपलाय आमचा आणि मस्तपैकी भागेश आमचा चहा बनवतोय आणि चहाबरोबर मॅगीची सुद्धा सोय आहे. तर आज कार्यक्रम इकडेच होईल. ओहो, चहामध्ये वेलची, क्या बात. आणि ह्यावेळी आम्हाला कोणाला फोन करायची गरज नाही, आम्ही फोन न करता करणार आहोत. <laughs> आमच्या भागेचं रॅमलरचं पेज आहे. रॅमलर हे ॲप्लिकेशन आहे जे तुम्हाला ट्रेक प्रॉपर गायडन्स करतं. तर भागेच्या रॅमलरचा I D तुम्हाला देतो, जेणेकरून तुम्हाला त्यांनी केलेले ट्रेक जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला मदत होईल ट्रेकमध्ये. तर रॅमलरचा सुद्धा आम्ही हा मॅप ठेवला आहे जो आम्ही केला आहे, तर तुम्हाला तेवढी मदत होईल. रॅमलरची लिंक आणि रॅमलरचं नाव डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. जर ही कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल आणि जर ह्या जळत्या राखेतील इतिहास तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि या विसरलेल्या पवित्र स्थळाची ओळख जगाला होऊ द्या. सबस्क्राईब करा अशाच आणखी इतिहासाच्या वाटेवर प्रवास अनुभवण्यासाठी. आणि लक्षात ठेवा, ज्योत जरी लपवली गेली तरी तिचं तेज अंधार कधीच होऊ देत नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत जय शिवराय.